आज आपण दिवाळी विशेष फराळामध्ये ना हे कारे खारे काजू बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान असे हे काजू तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक तोडून जा दाखवते. एकदम खुसखुशीत असे हे काजू तयार झालेले आहेत. तर चला आज आपण हे काजू बनवूया. आता हे काजू बनवण्यासाठी मी एक वाटी हे गव्हाचं पीठ, अर्धी वाटी हा मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी हा बारीक रवा आहे तो घेतलेला आहे. त्याच्यात आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि दीड ते दोन चमचे मी हा ओवा घेतलेला आहे. तो असा हातावरती आपल्याला चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून याची चव आहे ना खारे शंकरपाळीला किंवा ह्या कारे काजूला खूप छान लागेल. आणि जिरंही हातावरती थोडंसं चोळून घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपण त्या शंकरपाळीला किंवा खारे काजूला काजूचा आकार देणार आहे त्यावेळी ते त्याचा आकार चेंज होणार नाही याच्यासाठी. आणि याच्यामध्ये ना पाच ते सहा चमचे मी हे तेल घेतलेलं आहे. ते एकदम कडकडीत असं हे गरम करून घेतलेलं आहे. आणि असं आपण हे पहिल्यांदा गरम आहे याच्यामुळे आपण असं चमच्याने हे पिठाला मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हातानेच मी असं हे सर्व तेल पिठाला चोळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा हा गोळा तयार होतो आहे. इतपतच तेल आपल्याला हवं आहे. आणि आत्ता आपण हे ना थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहोत. एकदम चपातीसारखं असं पातळसर आपल्याला मळून घ्यायचं नाही आहे, थोडंसं घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ भिजवून आपण एक तासासाठी झाकून ठेवणार आहेत, जेणेकरून रवा छान फुलला जाईल. आता एक चमचा मी त्यात तूप घेतलेला आहे आणि एक चमचा मैदा घेतलेला आहे. तुम्ही त्याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवर आणि कॉर्नफ्लॉवर आणि मैदाही नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मग तूप वितळवून घ्यायचं नाही, जसं आहे रूम टेम्परेचरचं तसंच तूप घ्यायचं आहे आणि असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक तासानंतर हे पीठ भिजलेलं आहे. याचे आपण असे हे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. एकाच साईजचे घेऊया, थोडेसे मोठे एक कमी जास्त झाले तरीही चालतील, पण शक्यतो आपण एका साईजचेच बनवून घ्यायचे आहेत. आणि अशाही आपण याच्या चपात्या लाटून घेणार आहोत. ठीक आहे, आणि असे हे काढून ठेवते बाजूला मी आणि सर्व चपात्या आपण ह्या लाटून घेणार आहोत. आता आता ह्या चपात्या आपण लाटून घेतलेल्या आहेत. त्या लाटताना काही नाही, सरळ अशा फक्त लाटून घेतलेल्या आहेत. आणि जो साठा तयार करून घेतलेला आहे तो या चपातीला लावून घ्यायचा आहे. त्याला साठा लावल्यानंतर त्याच्यावरती दुसरी चपाती ठेवायची आहे आणि त्यालाही असाच साठा लावून घ्यायचा आहे. आता या दोन चपात्या थोड्याशा छोट्या आहेत, मी बाजूला ठेवते आणि ही बेसला ठेवते, जराशी मोठी आहे त्याच्यामुळे. आता यालाही आपल्याला असा साठा लावून घ्यायचा आहे आणि ज्या मी आत्ता दोन चपात्या बाजूला ठेवलेल्या आहेत त्याच त्याच्यावरती ठेवलेल्या आहेत. आणि आता ही चौथी चपाती, त्याला वरून आपल्याला साठा लावायचा नाही, फक्त हाताला जे होतं साठ्याचं ते मी त्याला लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याची छान अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी पातळसर लाटायची नाही, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल पुढे कितपत जाडसर आपल्याला लाटून घ्यायची आहे.
दिवाळीमध्येच काय एरवी मुलांना स्नॅक्स म्हणूनही आपण हे खारे काजू बनवून देऊ शकतो. हे पहा, इतपत आपल्याला ही जाड बनवून घ्यायची आहे. म्हणजे हे खारे शंकरपाळीच आहेत, फक्त त्याला काजूचा आकार दिल्यामुळे आपण काजू बोलत आहोत. पण असा वेगळा आकार दिला, वेगळ्या प्रकारे केलं तर मुलंही आनंदाने खातात ना, त्याच्यामुळेच. आणि आता मी हे औषधाचं झाकण घेतलेलं आहे आणि हे बॉटलचं. औषधाच्या झाकणला ना जास्त काटेकोर असतं, त्याच्यामुळे हे छान असं हे कट होतात काजू, त्याच्यामुळे मी औषधाच्या बॉटलचं झाकणच वापरलेलं आहे. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही बिसलरीच्या बॉटलचं झाकण वापरलं तरीही चालेल. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे काजू कट करून घ्यायचे आहेत. आता ते थोडेसे पातळसर मी कट केलेले आहेत, त्याच्यामुळे मी थोडे ते वेगळे ठेवून घेते आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि आता हे थोडेसे जाडसर कट करून घेतलेले आहेत, ते आपल्याला दोन्ही मिक्स करायचे नाही आहेत, कारण ते पातळसर असल्यामुळे त्याला तळण्यासाठी पटकन तळले जातील आणि हे जाडसर असल्यामुळे थोडा वेळ लागेल, त्याच्यामुळे आपण हे वेगवेगळे तळून घेणार आहोत. आता मी हे कट करून घेते आहे आणि तोपर्यंत आपण ना तेल गरम करत ठेवूया. तेल गरम करत ठेवलेलं आहे, तोपर्यंत तेल गरम होईपर्यंत माझं कटही करून झालेलं आहे. आणि असं हे झाऱ्यावरती घेऊन आपल्याला हे तेलामध्ये सोडायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत काजू. आणि एक ते दीड सेकंद झाल्यानंतर आपण लगेचच गॅस मीडियम फ्लेमवर किंवा सॉरी मंद आचेवरती ठेवायचा आहे. आणि एक ते दीड सेकंदानंतर ना थोडंसं हे तेलामध्ये जातात, वेगवेगळे होतात, तेव्हा आपण याला लगेच झाऱ्या लाव झाऱ्याने हे उलटे पलटे करून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा एक ते दीड सेकंदापर्यंत त्याला आपण अजिबात हात लावणार नाही आहोत. जरी चिकटले तरी ते गरम तेलानंतर तेलामध्ये गेल्यानंतर ना टाकल्यानंतर आपोआप वेरळ वेगळे होतात. हे पहा, आणि सतत हलवत राहायचं आहे आपल्याला असं हे एक ते दीड सेकंदानंतर ना, जेणेकरून हे सर्व बाजूनी छान असे तळले जातील. आणि मी मुद्दामच छोटी कढई घेतलेला आहे, कारण तळणीचं खूप तेल शिल्लक राहतं आणि ते सारखं तेच तेच वापरायला नको वाटतं, म्हणून मी थोडं थोडंच तेल घेऊन त्याच्यामध्ये थोडे थोडेच टाकून तळून घेत आहे. पहिले जे आपले पातळसर काजू तळ केलेले ते मी तळून घेतलेले आहेत. हे पहा, खूप छान असं हे तुम्ही पाहू शकता, याला छान कलर आलेला आहे. असेच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता हे तळून झालेले आहेत. आता आपण हे एक ते एक काढून घेऊया. हे पाहू शकता तुम्ही, छान कलर आलेला आहे. कारण आपण जेव्हा काढतो ते गरमच असतं, त्याच्यामुळे थोडेसे अजून तळले जाऊ श-, जातात ते, त्याच्यामुळे या स्टेजला मी हे काढून घेणार आहे. आणि जे आपलं पीठ शिल्लक राहिलेलं बाकीचं त्याचे मी असे हे उभे खारे शंकरपाळे बनवून घेतलेले आहेत. तर या दिवाळीमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत.